स्वागत करत आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता 9 ऑगस्ट आदिवासी दिन हा साजरा झालेला आहे. त्यामध्ये तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर जर बघितलेले असतील तर तुम्हाला अंदाज आलेला असेलच. मी आदिवासी समाजापैकी आहे आणि मला समाजाचा मान आहे. तर इतर कोणी समाजाचे लोक माझे यूट्यूब चाहते वर्ग असतील, ते सुद्धा माझे चॅनल बघत असेल, त्यांचा पण मी ऋणी आहे. कारण कसं आहे की आपण कुठल्या सणावाराला कुठल्या समाजात आपण मिळून मिसळून वागलं पाहिजे. तसं प्रत्येकाचा समाजाचा प्रत्येकाने हा आदर केलाच पाहिजे. त्या पद्धतीने मी पण आमच्या आदिवासी दिनाचा रॅलीमध्ये सहभागी झालो होतो. त्याचा पण मला खूप आनंद वाटला. पण तुम्ही जर माझा हा व्हिडिओ जर बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही खूप दिवसापासून प्रयत्न करतो लाईव्ह यावं, लाईव्ह यावं, पण आज मी लाईव्ह आलेलो आहे. आणि मला आपल्याला एक सांगायचं आहे की मनोरंजनसारखे मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर करत असतो. आपण पण ते थेट तुम्ही पाहत असता. तर मी पण ते शेअर करायला म्हणजे असा आनंद वाटतो किंवा आपला जो आनंद आहे हा इतरांपर्यंत पोहोचावा, त्याच्यासाठी मी ते सगळं करत असतो. आपण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून काही चुका होत असतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये जरूर मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवा. लेडीज लोक येतात, यूट्यूबवरती लाईव्ह होतात, कुठले कुठले हावभाव करून सबस्क्राईब मिळवत असतात, लाईक मिळवत असतात. पण आपण तसे न करता आपण प्रामाणिकपणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे आपण संबोधन करत असतो की आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब जरूर काही विसरू नका. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आता मी सध्या नाईट ड्युटीसाठी माझ्या कर्तव्यावर हजर आहे आणि तिथून हा व्हिडिओ काही काळासाठी मी आपल्याकडे शेअर करत आहे. श्रावण मासाचा महिना आहे, खूप छान महिना आहे. आनंद पण याच्यामध्ये खूप आनंदी जीवनाचा हा महिना आहे. मासच तसा आहे का खूपच आनंदाचा आहे. येणारे पुढे गणपती आहेत, ते पण खूप लाख मोलाचे काहीतरी आपल्याला घेऊन येत आहेत, खुशीचे दिवस वगैरे घेऊन येत आहेत, मनोरंजनाचे दिवस घेऊन येत आहेत. आपण कुठून आहात, का आहेत, ते जरूर तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवत राहा, जेणेकरून आम्हाला पण त्याची माहिती मिळेल. तुम्ही कुठून व्हिडिओ बघता ते सुद्धा माहिती मिळत जाईल मला. आता काही लोक म्हणतायत तुमचा गाव कुठला, काय कुठला, तर मी माझा गाव हा तुम्हाला जरूरच ह्या व्हिडिओमधून सांगतोय. माझ्या गावाचं नाव आहे वारलीपाडा आणि पोस्ट शिरोळ आहे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. हा माझा गावाचा पत्ता आहे. हा महाराष्ट्रामध्ये येतो. तर अशा पद्धतीचा माझा ॲड्रेस पत्ता आहे. आपण व्हिडिओ तर माझे बघतच असाल. काही ठिकाणी मी माझ्या व्हिडिओमध्ये माझं स्थान दिलेलं असतं, ठिकाण म्हणजेच खर्डी. खर्डी हे माझ्या जवळचं नजदीकचं ठिकाण आहे, बाजारपेठ आहे. त्या बाजारपेठेमधून मी नेहमी ये जात असतो. तर तिथलं हे ठिकाण हे आपल्या गुगलवरती सर्च केल्यावरती येत असते. तर तुम्हीसुद्धा कुठे जर मौज मजा केली असेल या 9 ऑगस्टला, तर जरूर जरूर म्हणजे जरूर कमेंटमध्ये सांगा. मी पण त्याचा ऋणी होईल, मी पण कमेंट तुमची वाचत जाईल. बघा, मला काय जास्त यूट्यूबवरती लाईव्ह बोलायला जमत नाही, कारण हवं तेवढं बोलायला म्हणजे चांगलं पाहिजे बोलायला, पण मला ते जमत नाही. ज्यांना सवय आहे बोलायची ते बिनधास्त बोलू शकतात, काय बिनधास्त बोलू शकतात. आता मला काय तशी जेवढी काही सवय नाही आहे बोलायची, तर तुर्तास तरी शक्य होत नाही बोलायला जास्त वेळ.
तर विचार करा थोडा आमचा पण. काही मंडळी सबस्क्राईब करत नसतील तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आमचा पण काही गरिबाचा थोडा हिस्सा होऊन जाईल, तुम्ही जर आमच्या उपकार केले तर. बरं, ठीक आहे, गुड नाईट. आजच्या वेळेस एवढंच आपण संपवतो आणि फोन हा माझा लाईव्ह बंद करतोय. ठीक आहे, ओके.